नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासंदर्भात मोठी माहिती दिली आहे. अधिवेशनासाठी विधानभवनात दाखल होताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आज राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे. पुढील कारवाई करता हा राजीनामा राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारून त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात आलेला आहे, असं वक्तव्य करत फडणवीस यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर आपली पहिली प्रतिक्रिया देत राजीनामा घेतल्याची माहिती दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी काही सत्ताधारी आमदारांसह विरोधकांकडून केली जात होती. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असून सीआयडीच्या आरोपपत्रात वाल्मिक कराडचं मास्टरमाइंड असल्याचं समोर आल्यानंतर ही मागणी अधिक जोर धरू लागली होती. अखेर आज मुंडेंनी त्यांच्या पीए मार्फत आपल्या मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सुपूर्द केला.
आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयाकडे पाठवलेला आहे.